चला तर आज आपण बनवणार आहोत चॉकलेटचे 3 फ्लेवरचे मोदक. तर मग हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छोट्या मोठ्या टिप्सही सांगणार आहे, ज्यामुळे तुमचे मोदक एकदम परफेक्ट येतील, अजिबात बिघडणार नाहीत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हे मोदक बनवण्यासाठी मी इथे वापरणार आहे white compound. तर बऱ्याच जणींना आता प्रश्न पडेल की हे चॉकलेट भेटेल कुठे, तर आपण जिथून केकचं साहित्य घेतो ना तिथेच हे चॉकलेट सुद्धा आपल्याला भेटतं. तर बघा, ह्याचा 500 ग्रॅमचा पुडा ना तुम्हाला 170 किंवा 180 पर्यंत भेटून जाईल. हे मोदक बनवण्यासाठी मी इथे घेतलं आहे 250 ग्रॅम चॉकलेट. मोदक बनवायची पहिली स्टेप म्हणजे बघा, हे चॉकलेट अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायचं. तुम्हाला जेवढं बारीक चिरता येईल तेवढं चिरून घ्या, कारण हे नंतर वितळायला बरं पडतं. आणि हे चॉकलेट वितळायचं कसं हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये एकदम डिटेलमध्ये दाखवणार आहे. मोदक बनवण्यासाठी बघा तुम्हाला जे तुम्ही आवडेल ते dryfruits सुद्धा वापरू शकता. तर मी इथे बघा घेतले आहेत मनुके, काजू आणि बदाम. काजू आणि बदाम आपण एकदम बारीक चिरून घेणार आहोत. हे सर्व बारीक चिरून झाल्यानंतर आपण हे सर्व ड्रायफ्रूट एकदम बारीक गॅसवर थोड्याशा तुपात भाजून घेणार आहोत. हे भाजताना एकच काळजी घ्या की गॅस स्लो ठेवून एकदम असे खरपूस भाजून घ्यायचे. ड्रायफ्रूट नसेल तर फक्त चॉकलेटचे मोदक केले तरीही चालतील, पण मी इथे 3 फ्लेवरचे मोदक करणार आहे म्हणून मी प्रत्येक ह्याच्यात ड्रायफ्रूट थोडे थोडे वापरणार आहे. तर आता इथे बघा मी चॉकलेट वितळवण्यासाठी एका टोपामध्ये पाणी घेतलं आहे आणि त्या पाण्याला उकळी आल्यानंतर हा बाउल ठेवला आहे. तर बाउल ठेवताना काळजी घ्या की टोपाच्या परफेक्ट मापाचाच असावा. एकदम छोटा घेतला तर वाफेचं पाणी वगैरे जाऊन चॉकलेट एकदमच पातळ होईल आणि नंतर ते सेट होणार नाही. काही जणांचं चॉकलेट सेट होत नाही बघा, त्याचं कारण हेच की त्यांच्याकडे नकळत थोडंसं जरी पाणी चॉकलेटमध्ये गेलं ना की ते सेट होत नाही. जेव्हा हे चॉकलेट गॅसवर असते ना तेव्हा पातळ होऊन लगेच हे घट्ट व्हायला सुरुवात होते, तेव्हा तुम्ही हे लगेच खाली घ्या आणि एकसारखं स्पॅच्युलाने त्याला हलवा, म्हणजे स्मूथ एकदम ते चॉकलेट तयार होतं. तर आता पहा इथे मी सिलिकॉनचा मोदक मोल्ड घेतलेला आहे. हा जरा मला मोठाच भेटलेला आहे, तुम्ही ह्याच्यापेक्षा छोट्या साईजचा घेतला तरीही चालेल. आता हे वितळवलेलं चॉकलेट आहे ना, हे मी 3 बाउलमध्ये थोडं थोडंसं काढून घेणार आहे. तर पहिल्या बाउलमध्ये मी 2 ड्रॉप येलो कलरचे आणि थोडासा रसमलाई essence ॲड करणार आहे. त्याचबरोबर आपण भाजून घेतलेले ड्रायफ्रूट आहेत ना त्यातले मी थोडेसे ह्याच्यात ॲड करणार आहे. हे मिश्रण मोल्डमध्ये घालायच्या आधी बघा मी सजावटीसाठी गुलाबाचं पाकळे आणि पिस्त्याचा एक काप ठेवलेला आहे. चमचे साहाय्याने मिश्रण घालून घेतल्यानंतर आपण हा मोल्ड जरा टॅप करून घ्यायचा. तर हा जो दुसरा फ्लेवर आहे तो आपला ड्रायफ्रूट फ्लेवर आहे, त्यामुळे मी त्याच्यात फक्त ड्रायफ्रूटच घालून घेतलेला आहे आणि तो आता मोल्डमध्ये आपण घालून घेणार आहोत. जसं आपण रसमलाई फ्लेवर बनवला त्याच प्रकारे आपण स्ट्रॉबेरीचा बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी त्याच्यात स्ट्रॉबेरी essence आणि थोडासा पिंक कलर घालून घेतला आहे. तर अशा प्रकारे बघा आपण तिन्ही फ्लेवरचे मोदक तयार करून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे मोल्डमध्ये छान प्रकारे टॅप करून घ्यायचे आणि फ्रीझरमध्ये ह्यांना 10 ते 15 मिनिटं ठेवून द्यायचं. लगेच बघा फ्रीझरमधून काढायची गडबड करू नका, निदान 15 मिनिटं तरी चांगले त्यांना सेट होऊ द्या. अशा प्रकारे बघा हे चांगले सेट झाल्यानंतर पटकन निघतात. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून आपण डार्क चॉकलेटचे स्टफिंग मोदक सुद्धा पाहणार आहोत, तर त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा.